जागतिक योग दिनानिमित्त येवला शहरातील स्वामी मुक्तानंद विद्यालय तसेच स्वामी मुक्तानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये योग दिन साजरा केला. विद्यार्थ्यांनी विविध योगासनाचे प्रकार करत योग दिनाचा सहभाग नोंदवला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसह शिक्षकवृंद उपस्थित होते.
आज एकवीस जून जागतिक योग दिन. आज या योग दिनाच्या माध्यमातून आमच्या स्वामी मुक्तानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या जल्लोषामध्ये योग दिन साजरा केला. यामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक, प्राचार्य, सर्व संस्थेचे सभासद वर्ग सर्व उपस्थित होते. सर्व शिक्षकांनी या ठिकाणी योगा अतिशय आनंदामध्ये साजरा केला आणि जगाच्या पाठीवरती हा योग दिन यशस्वी कसा होईल, लोकांचे आरोग्य चांगल्या प्रकारे कसे संपन्न होईल या दृष्टिकोनातून योगाचे सर्वांनी अतिशय आनंदामध्ये धडे घेतले आणि जागतिक योग दिन आपल्या कुटुंबासमवेत आपण घरी जाऊन रोज नियमित योगा करून साजरा करावा असं या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आव्हान करून संदेश दिला देण्यात आला.